आज परिक्रमेचा एकोणतीसावा दिवस. नर्मदा मैयाच्या तटावर हे मोरिया गाव. ह्या मोरिया गावामध्ये हे नर्मदेश्वर महादेव आहे. पावन दिव्य पंचतीर्थ स्थल मोरिया ह्या ठिकाणाहून सकाळचे सात वाजलेत. ह्या आश्रमामध्ये आम्ही थांबलो होतो. आता आम्ही या ठिकाणाहून निघालो.
बाबाजी नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर बाबाजी. या ठिकाणाहून आम्ही निघालो. त्यापुढे तिलकवाडा आणि गरुडेश्वर. आज गरुडेश्वरला आम्ही थांबू. नर्मदे हर बाबाजी,
नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर. तिलकवाडा येथील टेंबे स्वामी महाराजांनी या ठिकाणी चातुर्मास केला होता. हे त्यांचं ठिकाण. ह्या ठिकाणी आम्ही आलो. हा ध्यानधारणेसाठीचा, गुरुचरित्रासाठीचा हा हॉल. या ठिकाणी पूर्ण आजूबाजूचा परिसर, वासुदेव कुटी, समोर मैयाचा किनारा, इकडं पोलीस स्टेशन आहे, हे वासुदेव कुटी, त्याच्या बाजूलाच हे मारुती धाम या ठिकाणी केलेलं आहे. गेल्या वेळेस मी परिक्रमेला आलतो त्यावेळेस हे काही नव्हतं. आणि समोर असे शांत स्वच्छ नर्मदा माता या ठिकाणी. उत्तर वाहिनी परिक्रमा जी आहे ती या ठिकाणाहून चालू करतात.
सगळीकडे नर्मदा पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहते, परंतु या ठिकाणी पुढे चालून अशी ती उत्तरेकडे वाहते. त्याच्यामुळं उत्तरवाहिनी परिक्रमा ही चैत्र महिन्यामध्ये करायची पद्धत या ठिकाणी आहे. खूप जण ही परिक्रमा चैत्र महिन्यामध्ये पूर्ण करतात. असं हे सुंदर आणि शांत ठिकाण ह्या ठिकाणी या वासुदेवा कुटी या ठिकाणी आम्ही आलो. या ठिकाणी दुपारी प्रसादाचा लाभ ह्या ठिकाणी घेऊन आम्ही ह्या ठिकाणाहून निघू. गरुडेश्वर दत्त संस्थान यांचं कार्यालय, कमान जी नर्मदा मैयाकडे जाते, असाच हा रस्ता नर्मदा मैयाच्या किनारे जातो. असे यात्रेकरूंसाठी विश्रामगृह या ठिकाणी आहेत. सगळ्यात नर्मदा परिक्रमेमध्ये जे मुख्य ठिकाण आहेत त्याच्यातलं हे मुख्य ठिकाण, मुख्यातलं मुख्य परमपूज्य वासुदेवानंद सरस्वती टेंबेस्वामी महाराज यांचं समाधीस्थळ ह्या ठिकाणी आहे. हे दत्त मंदिर आहे. या ठिकाणी मध्ये मुख्य दत्त मंदिर
लाईट આવી ગઈ.
मध्ये फोटोग्राफी वगैरे करण्यासाठी बंदी आहे,
મસ્ત આવે.
त्याच्यामुळं मध्ये न जाता
કઈ બાજુ ના
बाहेरूनच या ठिकाणी
એ એડજસ્ટ કરીને બેહવાનો બધા. પેલી જો એ મારો શેડ જતો રહે ને કાળું જોઈ મસ્ત આવે.
हा परिसर, समोर
પેલા ખબર આપડે કુળદેવી પાડે કેવા હતા તો બધા એવું હતા.
मैया, आता या ठिकाणाहून टेंबे स्वामी महाराजांच्या समाधीकडे या ठिकाणी जाणार आहे.
माता की
गरुडेश्वर गरुडेश्वर हे दर्शन. पूर्ण गुरुचरित्रातल्या अध्यायातलं काही वर्णन या ठिकाणी आहे. टेंबे स्वामी महाराजांची मूर्ती, श्रीपाद श्रीवल्लभ, नरसिंह सरस्वती स्वामी महाराज, स्वामी समर्थ असे या ठिकाणी संपूर्ण वातावरण. परमहंस परिव्राजकाचार्य वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराज यांचे हे समाधीस्थळ. या ठिकाणी स्वामी महाराजांची ही मूर्ती आहे. एकोणीसशे चौदामध्ये चोवीस सहा एकोणीसशे चौदामध्ये स्वामी महाराजांनी समाधी या ठिकाणी घेतली. हा संपूर्ण परिसर, दत्त महाराजांची या ठिकाणी मूर्ती आहे. पूर्ण समाधी मंदिर, या ठिकाणी शांतता. परत एकदा समाधीस्थळ स्वामी महाराजांचं. परिक्रमेतलं सगळ्यांचं म्हणजे सगळ्या परिक्रमावासियांचं श्रद्धास्थान, सगळ्यांना ज्याच्याबद्दल परिक्रमेबद्दल ज्यांना आदर आहे असं हे टेंबे स्वामी महाराजांचं समाधीस्थळ. या ठिकाणी आम्ही आलो, दर्शन वगैरे घेतलं आणि आता पुढे रात्र व्हायला आलेली आहे. आमची पूजा वगैरे राहिली तर ती पूजा वगैरे करून आम्ही हे मैयेचं पात्र या ठिकाणी समाधी मंदिराला चिटकूनच आहे. सूर्य मावळायला आलेला आहे. हे पात्र आणि ह्या ठिकाणाहून पाण्याचा धबधबा, स्टॅच्यू ऑफ युनिटी दिसते परंतु फार अंधार दिसते, त्याच्यामुळं पूर्ण स्पष्ट ह्या ठिकाणी आम्हाला आत्ता दिसणार नाही, त्याच्यामुळं दाखवता येणार नाही. हे सगळं समाधी मंदिर. नमस्कार मित्रांनो, आज परिक्रमेचा एकोणतीसावा दिवस. आज मोरिया या गावाहून आम्ही निघून सकाळी सात वाजता निघालो. तर वाटेमध्ये नलगाव, चुडेश्वर मार्गे तिलकवाडा या ठिकाणी वासुदेव कुटी, त्या वासुदेव कुटीमध्ये आम्ही दुपारची प्रसादी घेतली आणि त्याच्यानंतर मग थोडा वेळ आराम करून पुढे एक छोटी नदी होती ती पार करून मणिनागेश्वर, वाडिया, नंतर वनप्रस्थ, वासन, रेंगण, सांजरोली, अक्तेश्वर या मार्गानं साडेचार वाजता आम्ही गरुडेश्वर या ठिकाणी आलो. या ठिकाणी आल्यानंतर आम्ही दत्त मंदिरात दर्शन घेतलं. परमपूज्य वासुदेवानंद सरस्वती टेंबेस्वामी महाराज यांच्या समाधीचं दर्शन घेतलं आणि त्याच्यानंतर आमची पूजा वगैरे आटपून इथं म्हणजे मंदिराच्या शेजारीच एक जय आंबे आश्रम म्हणून आहे, त्या आश्रमामध्ये आम्ही प्रसादी घेऊन या ठिकाणी मुक्काम केला.
Miami Broken.
या ठिकाणी असणाऱ्या मैयानी आम्हाला त्यांच्यासोबत सत्संग झाला आणि त्यांनी आम्हाला मैयेच्या विषयी थोडीशी माहिती या ठिकाणी सांगितली, खूप छान माहिती सांगितली. आणि त्याच्यामुळं आणि प्रत्येकाला पुन्हा जे काही पाहिजे, कोणाला धोतर पाहिजे, कोणाला कोपरी पाहिजे, तर जे काही पाहिजे, कोणाला माळ जे पाहिजे ते या ठिकाणी त्यांनी त्यांना त्या ठिकाणी दिलं. याच्याप्रमाणे आजचा आमचा आजचा दिवस या ठिकाणी एकोणतीसावा दिवस संपला. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.